लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की गुरुजींनी भावनासाठी एक खूप छान स्थळ आणलेलं असतं आणि त्याच्यामुळे लक्ष्मी खूप खुश होते. ती घरी येऊन भावनाला म्हणते की भावना, गुरुजींनी तुझी पत्रिका पाहिली आहे आणि तुझ्यामध्ये लग्नाचा योग आहे आणि त्यांनी एक खूप छान स्थळ काढलं आहे. त्यावेळेस भावना म्हणते की आई, मी लग्नाचा विषय माझ्या आयुष्यातून काढून टाकलेला आहे. मी आता फक्त आनंदींकडे बघून आणि त्यांच्यासाठी जगणार आहे. आता मला कोणाच्याही आधाराची गरज नाही. त्यावेळेस लक्ष्मी तिला समजावते की आम्ही आई बाबा तुला किती दिवस पुरणार आहोत, तर तुला तुझं स्वतःचं हक्काचं असं माणूस लागणार आहे जे की तुझ्यावर मनापासून प्रेम करेल आणि आनंदींचा सुद्धा सांभाळ करेल. त्यानंतर भावना थोडासा विचार करते आणि ती आईच्या आणि बाबांच्या सुखासाठी आणि आनंदींकडे बघून त्यांना सुद्धा बाबाचं प्रेम मिळालं पाहिजे हे पाहून भावना आता लग्नाला होकार देते. हे ऐकल्यावर लक्ष्मी खूप खुश होते. तिला आता भावनाचं लग्न होणार हे ऐकल्यावर तिला प्रचंड आनंद होतो. काय आता भावनाचं लग्न सिद्धूशी होणार की आणखी कोणाशी हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये कळेल.